नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील तेहतीस गावातील शेतकरी साकळाई जलसिंचन उपसा योजनेसाठी एकत्र आले असून त्यांनी योजनेसाठी लढा उभारण्याचं ठरवलंय. नगर तालुक्यातील सारोळा कासार येथे झालेल्या बैठकीत संबंधित गावातील शेतकऱ्यांनी वज्रमूठ उगारली आहे. नगर आणि श्रीगोंदा तालुक्यातील दुष्काळी गावांना वरदान ठरणाऱ्या साकळाई जलसिंचन उपसा योजनेसाठी दोन्ही तालुक्यातील तेहतीस गावातील शेतकऱ्यांनी जनआंदोलन उभारलंय. राजकीय जोडे बाजूला ठेवून हक्काच्या पाण्यासाठी या ग्रामस्थांनी वज्रमूठ आवळली आहे. सारोळा कासार येथे रविवारी झालेल्या बैठकीत साकळाईसाठी जनरेटा उभारण्याचा निर्धार करण्यात आलाय. यावेळी ज्येष्ठ समाजसेवक राजाराम भापकर गुरुजी, बाबा महाराज झेंडे, राजाराम झेंडे, संजय धामणे, रवींद्र कडूस, संतोष लगड, पुरुषोत्तम लगड, सुरेश काटे, अण्णा चौभे, बाळासाहेब नलगे आदींनी साकळाई योजनेचे महत्त्व विशद करीत सर्वांना एकजूट होण्याचं आवाहन केलंय.
आज सारोळा कासार तालुका जिल्हा अहमदनगर या ठिकाणी साकळाई जल उपसा सिंचन योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी संपूर्ण गावच्या नागरिकांनी मोठी सभा घेऊन या योजनेचं महत्त्व गावकऱ्यांना, शेतकऱ्यांना या ठिकाणी पटवून दिलेलं आहे. यापूर्वीसुद्धा बऱ्याच वेळा साकळाई योजनेच्या संदर्भामध्ये सारोळा कासारमध्ये सभा झालेल्या आहेत. सारोळा कासार आणि पंचक्रोशीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना ही योजना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. आमचा नगर तालुक्यातला हा जो भाग आहे हा पठार भाग आहे आणि विसापूर तलाव हा खाली उंचीने खाली असल्यामुळे त्या ठिकाणचं पाणी उपसून या ठिकाणी या योजनेमध्ये सर्व गावांना पुरवण्याची योजना या ठिकाणी सगळ्यांना पटलेली आहे. आणि म्हणून बऱ्याच वर्षापासून चालू असलेला हा प्रकल्प, ही योजना कार्यान्वित व्हावी यासाठी सगळ्या गावांनी आम्ही एकत्र येऊन आज या ठिकाणी फार मोठी सभा घेतली. या आंदोलनात सहभागी होण्यासाठी सगळ्या गावांनी एकमुखाने एक दिलाने राजकीय सगळ्यांचे जा जोडे बाजूला ठेवून या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. आणि भविष्यामध्ये जे जे म्हणून या योजनेसाठी आम्हाला करता येईल ते ते सर्व आम्ही कार्यकर्ते एकत्र येऊन या योजनेला कार्यान्वित करेपर्यंत शेवटचा लढा आम्ही देत राहू असं सारोळा कासार गावच्या वतीने या ठिकाणी मी आश्वासन देतो.
की निवडणूक आली की ही साकळाई योजना चर्चेला येते, परंतु या ठिकाणी प्रथमतः हा भाग जो आहे आपला, मग तो सारोळा असेल किंवा चिखली असेल किंवा सगळा हा पठार भाग आहे. आपण दौंड रोडनं प्रवास करून जर आलो तर कोळगावच्या पुढे आल्यानंतर आपल्याला चिखली घाट लागतो. आपण शिरूरहून आलो तर आपल्याला जातेगावचा घाट लागतो, वरती येतो आपण. राहुरीकडून आलो तर वोजचा घाट लागतो. आपण औरंगाबाद रोडनं आलो तर त्या ठिकाणी आपल्याला घोडेगावचा घाट लागतो. इकडून पाथर्डीकडून आलो आपण, आपण बीडकडून आलो, सोलापूरकडून आलो तर सगळ्याकडून उंच वाट्यावर ह्या पठार भागावरती येतो. हा पठार भाग असल्यामुळं कसल्याही प्रकारचा कॅनल या भागामध्ये भविष्यात येणार नाही. विसापूर धरण खाली राहिलं, इकडं मुळा डॅमचं धरण खाली राहिलं, वरती हा पठार भाग आहे. या पठार भागाला उपसा सिंचनशिवाय पर्याय नाही. या साकळाई योजनेच्या उपसा सिंचन योजनेच्या संदर्भामध्ये विसापूर तलाव हा याचा उद्भव आहे. गेली अनेक वर्ष ही योजना आपण ऐकतोय. आमच्या शेजारच्या गावचे कोरेगावचे कैलासवासी सोपानरावजी शिंदे साहेब या कृष्णा खोरे पाटबंधारा खात्यामध्ये इंजिनियर असल्यामुळं त्यांनी ही योजना शासनापुढं त्यावेळेस मांडली. या योजनेमध्ये श्रीगोंदा तालुक्यामध्ये काही गावं डोंग म्हणजे साकळाई मंदिर ते मांडवनचा परिसर महेंद्रेश्वरापर्यंतची गावं दोन्ही बाजूची आणि जास्तीत जास्त नगर तालुक्यातली गावं या योजनेमध्ये येतात. शिंदे साहेबांनी ह्या युती शासनापुढे त्यावेळेस हा प्रस्ताव मांडला होता. मनोहरजी जोशी साहेब मुख्यमंत्री असताना तत्वतः मान्यता याला मिळालेली सुद्धा आहे, परंतु नंतरच्या काळात गेली पंधरा वीस वर्ष ही योजना फक्त चर्चेपुरती राहिली. ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत यासाठी प्रयत्न केलेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन जनमतेचा रेटा तयार झाल्याशिवाय ही योजना होणार नाही. दुपारच्या बैठकीमध्ये आपल्याला रस्ता रोको कशा पद्धतीने करायचे, जिल्हाधिकारी कार्यालयावर निवेदन आपल्याला कशा पद्धतीने द्यायचे, अगदी मराठी मोर् मराठा मोर्चाला जे शांततेने आंदोलन झालं तशाच प्रकारचं आंदोलन आपल्याला करून एक महामेळावा जगद्गुरू शंकराचार्य या महामेळाव्याला येणार आहेत. संतांचे आशीर्वाद यासाठी आपल्याला पाहिजे असतात, म्हणून मोठा मेळावा आणि ठिकठिकाणी रस्ता रोको आणि जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे आणि तत्पूर्वी आपल्याला महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, आदरणीय जलसंपदा मंत्र्यांना, पालकमंत्र्यांना हे निवेदन देण्याच्या संदर्भामध्ये दुपारी दिशा घ्यायची आहे.
निवडणुका आल्यावर सुरू होणारी साकळाई योजनेची चर्चा अचानक बंद होते. मात्र आता पाण्याची टंचाई हटविण्यासाठी संबंधित गावांनी एकजूट होऊन लढा उभारण्याचा निर्धार केलाय. या योजनेमुळे तेहतीस गावांतील एक लाख शेतकऱ्यांना लाभ होणार असून पंधरा हजार हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.